मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग चौतीस. आता पुढे. सकाळी गिरिजाला जाग आली तेव्हा तिचं डोकं खूप जड झाले होते. तिने नीट पाहिले तर तिच्या लक्षात आले की दुसऱ्याच कुणाच्या तरी रूममध्ये आहे. ही कुणाची रूम आहे? मी ज्या रूममध्ये थांबली आहे तिथून असा व्ह्यू नाही दिसत. ती उठून खिडकीपाशी जात असताना तिचं लक्ष तिच्या ड्रेसकडे गेले, जो तिला खिडकीच्या काचेत दिसत होता. हे काय घातले आहे मी आणि इथे काय करते? तिला रात्रीचं काहीच आठवत नव्हतं की ती किती वाजता झोपली, कोण होतं रात्री तिच्यासोबत. ती त्या रूममधून बाहेर पडली आणि ती राहत असलेल्या रूममध्ये गेली, पण तिथे पण कुणीच नव्हते. नऊ वाजून गेले होते. सर्व शूटला गेले असतील. मी अजून झोपून कशी राहू शकते? अरे देवा, मी काय करू आता? काय अवतार करून घेतला आहे. या ड्रेसमध्ये कुणी पाहायच्या आधी मी फ्रेश होऊन येते. ती आंघोळ करायला गेली. आंघोळ करून तिला थोडं बरं वाटले. केस धुतल्यामुळे ती मोकळीच सोडली. येलो थ्री फोर्थ कुर्ता आणि त्यावर ब्ल्यू जीन्स, गळ्यात एक स्कार्फ आणि तिची पर्स घेऊन ती पटापट तिथून निघाली. तिने करणला कॉल केला आणि ते कुठे आहेत ते विचारले. ते हॉटेलच्या मागे असलेल्या बीचवर शूट घेत होते. गिरिजा घाईघाईत दहा पंधरा मिनिटात तिथे पोहोचली. हे तेच ठिकाण होते जिथे ते दोघे रात्री आले होते. ते पाहून तिला एकदम काहीतरी आठवल्यासारखं वाटले, पण पुन्हा ती धूसर झाली. ती थोडी जवळ आली तसे तिला स्नेहा दिसली. स्नेहाला पाहून तिच्या आनंदाला सीमा उरली नाही. ती त्या दिशेने जाणार त्या दिशेने जाणार तेव्हाच मायराने तिला आवाज दिला, कुठे होतीस तू गिरिजा? इतकं लेट येतात का? दोन तास लेट आली आहेस. तू नक्की इथे काम करण्यासाठी आली आहेस की आराम करण्यासाठी? मी तुझी सिनियर असून तू मला न विचारता आरामात येणार जाणार हे असे नाही चालणार, समजलीस ना? मायराने तिला चांगलेच लेक्चर द्यायला सुरुवात केली, पण गिरिजाचं लक्ष स्नेहाकडे होते. सॉरी, परत असे नाही होणार, असे म्हणत गिरिजा तिथून थेट स्नेहा उभी होती तिथे गेली. तिला पाहून स्नेहा फोनवर बोलण्याचं नाटक करू लागली आणि तिला इग्नोर करू लागली. गिरिजाला तिचं बोलणं होईपर्यंत वाट पाहत उभी होती की ती इथून फोनवर बोलतच निघून गेली. तिला अभयचा आवाज आला, गुड मॉर्निंग डार्लिंग. तो आवाज ऐकून तिच्या अंगावर शहारे आले. तिने वळून पाहिले. त्यांनी व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातली होती. गुड मॉर्निंग ठीक आहे, पण डार्लिंग काय?
ती चिडून दूर पाहत म्हणाली. आता डार्लिंगला डार्लिंग नाही बोलायचं तर काय बोलायचं? तो मुश्किलपणे हसला. फालतूपणा पुरे आता अभय. मी तुला या आधीच म्हटले आहे मला हे सर्व आवडत नाही. ती चिडून म्हणाली. मलाही कालपर्यंत असेच वाटत होते. पण काल मी तुझं खरं रूप पाहिले तेव्हापासून माझे सर्व गैरसमज दूर झाले डार्लिंग. तो हाताची घडी करत म्हणाला. काय बोलत आहेस? आणि ते डार्लिंग बोलायचं आधी बंद कर आणि मला काही कळेल असे बोलशील का प्लीज? तुला रात्रीचं काही आठवत नाहीये का डार्लिंग? तो हसत म्हणाला. त्यावर ती स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहू लागली. मनात तिला हळूहळू थोडेफार आठवल्यासारखं होऊ लागले. गिरिजाला आठवले की ती त्याचा हात पकडून त्याला घेऊन जात होती, पण कुठे तो तिला नीट आठवत नव्हते. ती काही आठवणार की तो जोरात म्हणाला, डार्लिंग काही आठवले की नाही का मी सांगू? तिने त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो तिच्यासमोर उभा राहून थोडा वाकून तिचा रंग उडलेला चेहरा निरखून पाहत होता. आज त्याला तिच्या डोळ्यात कालची ती धुंदी दिसत नव्हती. त्या जागी आज भीती होती. मी रात्री तुझ्यासोबत होती का? गिरिजाचा आवाज आता बसला होता आणि हृदयाची धडधड वाढली होती. त्याने होकारार्थी मान हलवली तसे तिच्या छातीत धस झाले. अरे देवा! ती लगेच नजर चोरून पाहू लागली. तो गालात हसला. मी कुणाच्या रूममध्ये झोपली होते? मला तिथे कुणी नेलं? ती थोडी मागे सरकत म्हणाली. येस डार्लिंग, तू रात्री माझ्याच रूममध्ये होतीस. माझ्याच मिठीत झोपली होतीस. जरा आठवून बघ ना डार्लिंग. तो दोन्ही हाताची स्वतःला मिठी मारत म्हणाला. नाही, असे काही नाही होऊ शकत. तू खोटं बोलत आहेस हो ना? ती रागाने म्हणत असली तरी तिला स्वतःची काहीच गॅरंटी नव्हती. तिचं कन्फ्युजन तिच्या चेहऱ्यावर साफ दिसत होते. Don't worry darling, तू माझ्यासोबत एकदम सेफ होतीस. पण मी तुझ्यासोबत अजिबात सेफ नव्हतो. ॲक्च्युली सुरुवात तूच केलीस. मी तर नको म्हणत होतो, पण तू खूपच मूडमध्ये होतीस. मला वाटले नव्हते की तू ड्रिंक केल्यावर इतकी वाईल्ड होतेस. नाहीतर मी आधीच सर्व तयारी करून ठेवली असती. तो तिरपी नजर तिच्यावर रोखत म्हणाला. कसली सुरुवात? आणि मी काय केलं? गिरिजाचं आता अजून डोकं दुखू लागले होते. श्वासही थांबला होता. कसं सांगू आता, लाज वाटते. ॲक्च्युली माझ्यावर असे संस्कार नाहीयेत की मी अशा गोष्टी इतक्या उघड उघड बोलेन. या चार भिंतीतल्या गोष्टी आहेत. कुणी ऐकले तर काय विचार करतील आपल्याबद्दल? तो दोन्ही हात खिशात टाकत इकडे तिकडे पाहत म्हणाला. अभय प्लीज, खरं खरं सांग ना, उगाच नाटक करू नकोस. ती जीव मुठीत धरून ठेवत म्हणाली. हे खरं आहे गिरिजा. तू आणि मी रात्री एकत्र होतो. एकाच बेडवर झोपलो होतो आणि तू नशेत माझ्यावर जबरदस्ती केलीस. किती घाबरलो होतो मी सुरुवातीला. मग म्हटले होऊ दे तुझ्या मनासारखं.
तो बोलतच होता की ती एकदम ओरडली, चुप, एकदम चुप. एक शब्द पण बोलू नकोस, नाहीतर एक ठेवून देईल. मी ऐकते म्हणून काहीही बोलत आहेस, निर्लज्ज. गिरिजा चिडून लालबुंद झाली होती. हो, आता हात साफ करून घेतल्यावर तू असेच म्हणशील ना? पण हेच जेव्हा काल मी तुला सांगत होतो तेव्हा तू ऐकलेस का माझे? मी किती हात जोडत होतो तुझ्यासमोर. सय्या बैया छोडना, कच्ची कलिया तोडना. पण तुला तर कच्ची कलिया तोडायचीच होती ना? किती समजावले मी तुला, गिरिजा हे चुकीचं आहे, असे नाही होऊ शकत. पण तू म्हणत होतीस की भीगे ओठ तेरे प्यासा दिल मेरा. मी म्हणालो प्लीज असे नको करू, माझे अजून लग्न झालेले नाही, मी अजून लहान आहे. पण तू माझे काहीच ऐकूनच घेतले नाहीस आणि माझ्यावर तुटून पडलीस. खोटं वाटत असेल तर मी आता शर्ट काढून दाखवतो किती बाईट्स केले आहेत तू. तो ओव्हर ॲक्टिंग करत म्हणाला. नाही, अजिबात नाही, काहीही बोलू नकोस पुढे. गिरिजाने दोन्ही हात कानावर ठेवले आणि डोळे मिटून घेतले. तू जा इथून, ती म्हणाली. असे कसे? तू करू शकतेस आणि मी बोलू पण शकत नाही? मी भोगलो आहे हे सर्व. तुला काय जातंय काना तुला काय जातंय कान बंद करायला? तो तिच्या कानावरचे हात बाजूला करत म्हणाला. तू खोटं बोलत आहेस, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. ती चिडून जाऊ लागली. दुरून स्नेहा त्या दोघांना पाहत होती. इथे आल्यापासून या दोघांची बॉन्डिंग जास्तच इथे आल्यापासून या दोघांची बॉन्डिंग जास्तच वाढलेली वाटत आहे. ही गिरिजा अभयचा पिछा कधी सोडणार आहे काय माहीत. उगाच मला एक बोलते आणि इकडे तर भलतेच सुरू. गिरिजाला तो आवडत नसेल तर सांगावे ना तिने. मला आता हे सर्व पाहून इरिटेट होत आहे. पण मी तिला असे टाळायला नको आहे. त्यामुळे तिला काय वाटेल? मी तिच्यावर चिडून काही उपयोग होणार आहे का? खरं तर अभयशी मला या विषयावर बोलायला हवं. एकीकडे मायराचे गँग ब्रेकफास्ट सुरू होता. हा अभय त्या डाऊन मार्केट गिरिजाच्या मागे का लागला आहे? आल्यापासून तो तिच्याच सोबत फिरत आहे. रुबी म्हणाली. मलाही तेच कळत नाही. मायरा ते दोघे होते त्या दिशेने पाहून म्हणाली. मला वाटतं त्याचं डोकं फिरले आहे. युजलेस, स्टुपिड, निमिष चिडून म्हणाली. ती तिथे अभयला ती तिथे अभयला जवळीक करण्यासाठी आली होती, पण त्याला तिच्यासोबत पाहून तिला जलन होत होती. मला तर वाटतं तो हे सर्व तुला जळवण्यासाठी करत आहे, गीता म्हणाली. हम्म, असेलही कदाचित. पण जळवायचंच होतं तर दुसरी कुणी नाही भेटली का? तीच का म्हणून? निमिष खोटं हसत म्हणाले. एकीकडे करण आणि सुनील स्नेहा बसले होते. त्यांच्या इतर गप्पा सुरू असताना करण म्हणाला, हा अभय गिरिजाला का त्रास देत आहे? बिचारी किती साधी मुलगी आहे. करण म्हणाला. गिरिजा जाऊ लागली तसे त्यांनी तिच्या मागे मागे जात म्हटले, कमाल आहे, रात्री इतकी जागून सुद्धा इतक्या लवकर उठशील असे वाटले नव्हते. झोप पूर्ण झाली नाही तुझी डार्लिंग.
तो तिच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत म्हणाला. मला तुझ्याशी नाही बोलायचं म्हटले ना, खोटारडा कुठला. ती त्याच्याकडे न पाहता म्हणत चालत होती. अच्छा, म्हणजे मी खोटं बोलतोय. ठीक आहे, पण उद्या सकाळी मी बाप झालो तर याला तू जबाबदार असशील. तसे ती वळून त्याच्याकडे खाऊ की गिळू अशी पाहत होती. तुला काही लाज शरम आहे की नाही? ती म्हणाली. काल रात्रीपर्यंत होती, पण त्यानंतर तू आलीस आणि मेरा चैन वैन सब उजाडा जालिम नजर हटाले ओ मेरी अंगडाई ना टूटे तू आना. तो गाणे म्हणत तिला उद्देशून म्हणत होता. ती तिथून पळ काढून निघून गेली. एकी पण गिरिजाचा विचार करत बसला होता.
अतुल.
ती गिरिजा येथे नक्की कशासाठी आली आहे? तिच्या कामासाठी का मला मला जळवण्यासाठी? तो मुलगा कोण होता? तिला काय वाटले हे सर्व असे करून ती मला परत मिळवेल? पण आता फार बदलली आहे ती. काहीतरी वेगळंच जाणवले मला तिच्यात. असो, तिचा माझा संबंध केव्हाचा संपला आहे. तरीही तिने माझ्या आयुष्यात दखल दिली तर मी तिला सोडणार नाही. तो ड्रिंक करत बसला होता. गिरिजाचं कुठेच लक्ष लागत नव्हते. राहून राहून ती अभयकडे पाहत होती आणि तिच्या मनात वादळ येत होते. तो आता थोड्या वेळापूर्वी जे काही बोलला ते खरं असेल का? खरंच रात्री आमच्यात असे काही झाले असेल का? दारूच्या नशेत मी काय भलते सलते तर नाही ना करून बसली? जर असे खरंच काही झाले असेल तर मला तर जीव देण्याऐवजी दुसरा पर्याय नाही. मी इतका मूर्खपणा कसे करू शकते? काल मी विचार न करता ती ड्रिंक प्यायला नको होती. त्यानंतर मी काय पण बडबडत होती. सारिकाला मी मारतही होती. स्वप्न होते की खरं होते आठवत नाहीये. कुणाला विचारू आता? हा अभय पण खरं काही सांगणार नाही. नक्की काय घडले असेल देव जाणे. स्नेहा आणि सलोनी मायरा शूटबद्दल डिस्कस करत होत्या. अभय आणि सुनील कॅमेरा सेट करत होते. गिरिजा काही ड्रेसेस आणि ॲक्सेसरीज घेऊन उभी होती. जे लागेल ते त्या दिशेने घेऊन जात होती. आजचा शूटचा दुसरा दिवस होता. सर्व लंचसाठी जाऊ लागले. गिरिजा अभयचा विचार करत होती. तिने सर्व सामान पॅक करून उभी होती. तिथे स्नेहा येऊन म्हणाली, हे गिरिजा, सॉरी, मगाशी मी एक महत्त्वाच्या कॉलवर बोलत होती, त्यामुळे तुझ्याशी बोलली नाही. कशी आहेस? चल सोबत लंच करू. स्नेहा येत तिला मिठी मारत म्हणाली. तसे गिरिजाला थोडं बरं वाटले. ती हसली. कधी आलीस? गिरिजा म्हणाली. सांगते, चल सोबत लंच करू. स्नेहा म्हणाली. ते दोघे सोबत लंच करायला गेल्या. त्यांनी ऑर्डर केलं, गप्पा मारू लागल्या. त्या दिवशी रात्री तू आली नाहीस, त्यानंतर तुझा फोनही लागला नव्हता. काय झाले होते? गिरिजाने विचारले.
मिस्टर पटेलनी मला दुसऱ्या कामासाठी थांबवून घेतले होते. त्यामुळे मी नाही येऊ शकली. माझा पर्सनल नंबर बंद होता. मी ऑफिसचाच फोन यूज करत होती. म्हटले आता तिथे गेल्यावरच तुझ्याशी नीट बोलेन. स्नेहा काहीतरी कारण देत म्हणाली. खरं तर तिला अभय आणि गिरिजा सोबत जाणे खटकले होते. त्यामुळे तिला गिरिजा सोबत पहिल्यासारखं वागायला जमत नव्हते. स्नेहाला गिरिजावर राग नव्हता, पण तिला अभय पण हवा होता. त्यामुळे तिच्या आत चलबिचल सुरू होती. त्यांच्या डिशेस आल्या तसे त्या खाऊ लागल्या. गिरिजाला अजूनही रात्रीची ड्रिंकमुळे भूक नव्हती. शिवाय तिला मळमळ करत होतं सारखेच. पण स्नेहाला नकार द्यायचा नव्हता म्हणून ती तिच्यासोबत आली होती. तिने थोडंफार खाल्ले. मला बस झाले, तू खा, मी बसते. गिरिजा म्हणाली. का माझ्यासोबत जेवण जात नाही का तुला? स्नेहा म्हणाली. अगं असे काय करतेस? तू नव्हती तर खूप एकटं वाटत होतं मला इथे. बरं झाले तू आलीस. गिरिजा शांत होऊन म्हणाली. एकटं का? अभय होता की तुझ्यासोबत. स्नेहा उपहासाने म्हणाली. तसे त्याचं नाव ऐकून गिरिजाला पुन्हा पारा चढला. तो? त्याच्यामुळे तर माझे डोके फुटायची वेळ आली आहे. एक नंबरचा चालू माणूस आहे. सगळी लाज शरम विकून खाल्ले त्याने. त्याचं नाव पण नको काढूस माझ्यापुढे. स्वतःला काय समजतो देव जाणे. तो एक दिवस इतका मार खाईल ना माझा. गिरिजाच्या मनात असलेले वादळ शेवटी बाहेर आलेच. गिरिजा, तुला माहिती आहे का की रात्री तू ड्रिंक करून फुल टल्ली झाली होतीस? नशीब अभय तुला घेऊन हॉटेलवर आला, नाही तर तू कुठे गेली असतीस, काय केलं असतेस काय माहीत. आणि आता वर त्याला शिव्या देत आहेस. स्नेहा म्हणाली. काय? पण तुला कसं काय माहीत? गिरिजा विचार करत म्हणाली. रात्री रात्री मी आली रात्री मी आली तेव्हा तुम्ही दोघे हॉटेलवर नव्हते. मी तुला बरेचदा कॉल केला पण तू रिसीव्ह केला नाही. स्नेहा म्हणाली. तेव्हा गिरिजाला तो कॉल आठवला जो अभय आणि ती बोलत असताना आला होता. मग मी अभयला कॉल केला तेव्हा मला समजले तुम्ही दोघे बीचवर आहेत. तो म्हणाला होता की तू ड्रिंक करून बीचवरच थांबायचा हट्ट करत होतीस. अभय कसेबसे तुला इकडे घेऊन आला. इथे माझ्या रूममध्ये आणून त्याने इथे माझ्या रूममध्ये आणून त्याने तुला झोपवले तेव्हा तू पूर्णपणे बेशुद्ध झाली होतीस. स्नेहा म्हणाली. ते ऐकून गिरिजाने तोंडावर हात ठेवला. स्नेहा बोलत आहे म्हणजे हे सर्व खरंच असणार. अभयच्या बाबतीत ती खोटं कधीच बोलू शकत नाही. खरंच? मग तू सकाळी मला उठवले का नाहीस? एकटीच का निघून आलीस? गिरिजा म्हणाली. मला वाटले तुला आरामाची गरज आहे म्हणून नाही उठवले. तसेही अभयही तेच म्हणाला तसेही अभयही तेच म्हणाला मला. स्नेहा म्हणाली. म्हणजे मी रात्री तुझ्यासोबत झोपली होती? गिरिजाने पुन्हा विचारले. हो, पण तू असे ड्रिंक प्यायला नको होतं गिरिजा. त्यामुळे अभयला किती प्रॉब्लेम झाला असेल तुला सावरायला. तुला तर त्याला thank you म्हणायला हवं. स्नेहा हाताची घडी करत म्हणाली. ती ओशाळली होती. ती एकाच दिशेने पाहत असली तरी तिची नजर चौफेर फिरत असल्यासारखी भासत होती. ती डोक्याला हात लावून कालचा प्रसंग हळू आठवून पाहू लागली. हळूहळू तिला एक एक प्रसंग लागले. तो ड्रेस, तो डान्स, तिचं हसणं, त्या तिचं हसणं, त्याचं हसणं, मग हळूहळू वाढत गेलेली जवळीक, तिने अभयला मारलेली मिठी आणि मग केलेलं किस. नाही. गिरिजा एकदम उठून उभी राहिली. काय झाले? आता का ओव्हर रिॲक्ट करत आहेस? स्नेहा तिच्याकडे पाहत म्हणाली. असे नाही होऊ शकत. गिरिजाचा चेहरा उलटी आल्यासारखा झाला होता. तिने तिची पर्स घेतली. ती जाऊ लागली. तिला तसे गडबडून जाताना पाहून स्नेहा म्हणाली, काय झाले तुला? उलटी आली आहे का? काय होतंय तुला? त्यावर ती पुन्हा फिरून मागे आली आणि म्हणाली, सॉरी स्नेहा, मला जरा बरं वाटत नाहीये. मी नंतर बोलते तुझ्याशी. असे म्हणत ती तिथून निघून गेली. स्नेहा तिला चकित होऊन पाहतच राहिली. आता हिला काय झाले मध्येच? रूमवर येऊन गिरिजा आधी बाथरूममध्ये शिरली. तिला उलटी आली होती. रात्री केलेली ड्रिंक आणि तिची अपूर्ण झोप, त्यात मानसिक धक्के, तिची अवस्था एकदम बिकट झाली होती. ती तोंड पुसत शांत बेडवर बसली होती. तिचं डोकं सुन्न झाले होते. आपल्याकडून एवढी मोठी चूक कशी झाली? असे नको व्हायला हवं होतं. हे सगळं खोटं आहे असे ती स्वतःला सांगू लागली. पण तिच्या डोळ्यापुढे सारखाच तो प्रसंग येत होता. माझ्याजवळ बस ना अभय, मला थंडी लागते. ते वाक्य तिच्या कानात फिरत होते. तिला आता डोकं आपटायची वेळ आली होती. म्हणून मला इथे यायचे नव्हते. हे सगळं त्या अभयमुळे झाले आहे. मी त्याला सोडणार नाही. पण तो तो तर उलट वर हसेल मला त्याला काय मी त्याला सोडणार नाही. पण तो तर उलट वर हसेल मला त्याला काय फरक पडणार आहे? नालायक माणूस. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला लाईक करा आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मंडळी.